नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाउज डिझाईन कशा पद्धतीने करायचं आहे ते बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीमध्ये ब्लाउज डिझाईन बघणार आहोत. फक्त आपण लेस ए पासून लेस लावून ब्लाउज डिझाईन तयार करणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा पद्धतीने गळा जॉईन करून घ्यायचा आहे. मेन फॅब्रिकची बाजू सरकी आहे आणि त्याच्यावर आपण अस्तर ठेवलेलं आहे आणि पूर्ण गळ्यावर आपल्याला सारखीच टीप टाकत घ्यायची आहे. हे बघा, कुठे कमी जास्त टीप येऊ द्यायची नाही तुम्हाला, सगळीकडून सारखी टीप ठेवत आपल्याला टीप टाकायची आहे. आणि जो शिल्लक कपडा आहे तो सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा, पूर्ण गळ्याला आपल्याला कट मारत घ्यायचे आहेत. आणि कट मारताना एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की आपली शिलाई कट होऊ द्यायची नाही. तर बघा, शिलाई कट झाल्यानंतर तिथे आपलं ब्लाऊजची फिनिशिंग बिघडेल. आणि त्यानंतर बघा, पूर्ण गळ्याला आपल्याला अशा पद्धतीने हाताने क्रीज करत घ्यायचं आहे, म्हणजेच हाताने प्रेस करायचं आहे सर्वात आधी. याने काय होईल की जिथे आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिकचा आकार आहे तो एकदम सेट होतो आणि आपल्याला हवा त्या आकारात आपलं अस्तर पलटी होतं. आणि त्यानंतर बघा, आपलं अस्तर असं आतमध्ये फोल्ड करायचं आहे. बघा, अस्तरवर सर्वात आधी अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे आपल्याला, मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही. अस्तरवर टीप येताना जो आतला जो शिलाईचा कपडा आहे आपला एक्स्ट्रा, तो अस्तरच्या बाजूने असला पाहिजे, आपला मेन फॅब्रिकच्या बाजूने येऊ द्यायचा नाही. आणि त्यानंतर अस्तर आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा, आणि त्यानंतर आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर आपण इथे जॉईन करून घेणार आहोत. हे बघा, अस्तर आणि मेन फॅब्रिक मी इथे जॉईन करून घेतलेलं आहे आणि जे शिल्लकचं फॅब्रिक आहे ते सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर टाकायचे आहे आपल्याला टक्स. तर टक्सची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. शोल्डरवर फोल्ड करून टक्स टाकून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर खाली कमरेला आपल्याला अस्तरपट्टी फोल्ड करून लावून घ्यायची आहे. बघा, तर 2 इंच मी अशी अस्तरपट्टी इथे कटिंग करून घेतलेली आहे आणि वरतून आपल्याला सरळ ठेवून अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत टीप टाकत घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा, आता पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर इथे आपण पट्टीवर टीप टाकत घेणार आहोत, म्हणजे 10 टीप इथे टाकायची आहे आपल्याला. तर बघा, जिथे आपली पट्टी म्हणजे आपला टक्स आलेला आहे तिथे आपण आपली पट्टी एक मिरी फोल्ड केलेली आहे.
तर बघा त्यानंतर आपल्याला आपली ढास टीप टाकून झाल्यानंतर आपल्याला पट्टी आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि वरतून फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथे तुरपाईसाठी आपल्याला तुम्हाला जाडी टीप टाकायची आहे किंवा जर तुम्हाला तुरपाई नसेल करायची तर शिलाईचे टाके लहान करून तुम्ही फिनिशिंग टीप सुद्धा इथे टाकू शकता. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला आता लावायची आहे गळ्याला लेस. तर बघा लेस लावण्याच्या आधी आपण बघूयात आता हे बघा आपल्या साडीचा मी इथे बाही बनवण्यासाठी कपडा वापरलेला होता, त्याच्यामधले हे बघा थोडासा कपडा आपला असा उरलेला आहे, साडीचाच आहे आपला, ज्या साडीचं ब्लाऊज आहे त्याच साडीतला. तर असा हे बघा चौकोनी सारखाच असला पाहिजे, थोडा मोठा असला तरी काही अडचण नाही, तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या गळानुसार घेऊ शकता. आणि असं चौकोनी फोल्ड करून व्यवस्थित ठेवायचा आहे आणि सगळीकडून स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा आपण सगळीकडून इथे पूर्ण पॅटर्नला टिप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला लेस घेऊन वरतून आपल्याला पूर्ण गळ्याला इथे जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा आता आपण लेस कशा पद्धतीने ते जॉईन करत आहोत ते बघूयात. तर बघा सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला थोडीशी मशीनमध्ये टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा लेस जॉईन करताना बघा मी 2 लाईन कपडा सोडून लेस जॉईन केलेली आहे. अगदी आपल्याला गळ्याला भिडून लेस जॉईन करायची नाही, इथे अगदी 2 लाईन सोडून आपल्याला लेस जॉईन करत घ्यायची आहे. तर बघा पूर्ण पॅटर्नला अशा पद्धतीने एक एक मिरी टाकत आपल्याला लेस इथे जॉईन करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे लेस जॉईन करून घेतलेली आहे. तर बघा एक जरी तुम्ही लावली तर खूपच सुंदर लुक तयार होतो. तर बघा परत आपण इथे लेस जॉईन करायची आहे. तर बघा हे बघा अशा पद्धतीने आपण परत इथे लेस ठेवून बाजूने सुद्धा आपल्याला कडेने टीप टाकत घ्यायची आहे. बघा हळूवार सावकाशपणे जॉईन करायची आहे, घाई करायची नाही, व्यवस्थित फिनिशिंग सोबत काम करायचं आहे आपल्याला. बघा अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपण इथे लेस जॉईन करून घेतलेली आहे.
तर बघा आपला ब्लाऊजचा फायनल लुक. तर बघा तुम्ही इथे मध्ये शो बटन सुद्धा लावू शकता. त्यानंतर बघा लेसेपासून किती सुंदर असा डिझाईन गळा तयार झालेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता मला सपोर्ट करा. धन्यवाद.